मी स्वागत करतोय. दोन हजार चोवीस हे वर्ष संपत चाललंय, म्हणजे आजचा हा शेवटचा दिवस. सूर्य मावळतोय. दोन हजार चोवीसच्या या सूर्याला अखेरचा निरोप देण्याकरिता आपण सर्व मिळून या ठिकाणी एक नवीन संकल्प घेऊया. दोन हजार पंचवीस या वर्षाच्या पदार्पण करत असताना थेट दाखल झालेले आहेत छत्री तलाव निसर्गरम्य या वातावरणात. दोन हजार चोवीसच्या या शेवटच्या दिवसाचा आपण पुनश्च या सूर्याला आपण नमस्कार करतोय आणि धन्यवाद मानतोय की हे वर्ष सुखाचं गेलं. काहींच्या जीवनात काही प्रश्न निर्माण झाले असेल, दुःख निर्माण झाले असेल, मात्र आपण या संकटाचा सामना केलाय आणि दोन हजार चोवीस या वर्षाला अखेरचा निरोप देत आहोत. काही क्षणामध्ये हा दोन हजार चोवीसचा सूर्य मावळत आहेत. हा आपल्याला पुनश्च दर्शन देण्याकरिता दोन हजार पंचवीसच्या म्हणजेच उद्याला पुन्हा उगवणार आहेत. निसर्गरम्य वातावरणामध्ये याच दोन हजार चोवीसच्या निरोप देत असताना दोन हजार पंचवीस या वर्षात आपण अनेकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया की हे दोन हजार चोवीस वर्ष कसं राहिलेलं आहे. माझ्या बाजूने आपण पाहू, पाहू शकता की या छत्री तलाव निसर्गरम्य परिसरामध्ये इव्हनिंग वॉक करण्याकरिता सोबतच तरुणाई मोठ्या प्रमाणात उसळलेली आहे. अतिशय रम्य हे वातावरण छत्री तलाव परिसरातील अनेक वर्षापासून आपण पाहत आहोत. दोन हजार चोवीस हे वर्ष आता संपत चाललंय. एकतीस डिसेंबर म्हणजे थर्टी फर्स्ट आपण साजरा करण्याकरिता सर्व जगातील तमाम जनता सज्ज झालेले आहोत. मात्र थर्टी फर्स्ट कसा साजरा करावा, संकल्प कोणता करावा हे मात्र आपण स्वतः ठरवूया. माझ्यासोबत जुळलेले आहेत काही कपल्स आहेत, ते सुद्धा आपण जुळलेले आहेत. याच परिसरामध्ये ते या ठिकाणी दोन हजार चोवीसच्या या सूर्याला अखेरचा नमस्कार करण्याकरिता ते सुद्धा सज्ज झाले आहेत. अ, काय नाव सांगाल आपलं?
माझं नाव दीप मनोहर ठाकरे.
ठाकरे.
हा.
अ, कधी लग्न झालं?
आपलं दीड वर्ष झालं सगळं.
दोन हजार चोवीस वर्ष कसं गेलं आपलं? काय
खूप कठीण मध्ये गेलं आणि चांगलं पण गेलं.
हं.
आता बघू समोर आणखी काय होतं.
काय व्यथा आल्या असेल, काही प्रश्न आले असेल अ, संसारामध्ये कशा?
पण चालूच राहतात ते छोटे मोठे. कसं आता आमचे लव्ह मॅरेज आहे तर काही ना काही चालूच राहत होता.
अच्छा, लव्ह मॅरेज आहे.
घरवाले हे ते वगैरे खूप, हा, खूप अडचणी गेल्या.
हं.
मग काय मी सामना केला तिचावाला आणि आता आम्ही दोघं पण सध्या हॅपी आहे.
काय संकल्प केला दोन हजार पंचवीस या वर्षात?
आता पंचवीस मध्ये बघू सर काय होणार काही नाही. सध्या तर काही फोकस आहे ना आमच्याला, पण बघू आता जे होणार ते.
अच्छा, बस, तुम्ही काय सांगाल?
आता आम्ही बघू दोन हजार पंचवीस मध्ये काय होणार काही नाही. आतापर्यंत आमच्यावर तर खूप दुःखाचे दिवस होते आणि आता बी हॅप्पी आहो आम्ही, हॅप्पी आहो, कारण की आम्ही लव्ह मॅरेज होतं, आमचं कोणी होतं नाही करणारा, आम्ही दोघंच एकामेकाचे आहो, जो काही पण आहो.
बर,
आता दोन हजार पंचवीस मध्ये बघू आम्ही आमचं लाईफ कसं चालते काय चालते.
म्हणजे आपण दोघेही आनंदित आहोत.
हो, आम्ही आनंदित आहे.
तुम्ही बोला ना. अ, छत्री तलाव परिसर आहेत आणि अ, प्रतिक्रिया ज्यांचं नुकतंच लग्न झालेलं आहे, तर काही दिवस दुःखाचे गेले, मात्र त्यांनी संघर्ष केला आहे. दोन हजार पंचवीस या वर्षी त्यांचा नवा संकल्प आहे. अ, पाहू शकता की या छत्री तलाव परिसरामध्ये याच दोन हजार चोवीसच्या वर्षाच्या दिवशी शेवटचा निरोप देण्याकरिता आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्याकरिता इव्हनिंग वॉकसह अनेक तरुणाई मोठ्या प्रमाणात यांची गर्दी झालेली आहे. ज्येष्ठ नागरिक सुद्धा याच परिसरामध्ये छत्री तलाव परिसरात इव्हनिंग वॉकला येत असतात. आपण त्यांच्या सोबत सुद्धा संपर्क साधूया, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया की अ, नेमकं दोन हजार चोवीस या वर्षामध्ये, नवीन वर्षामध्ये आपण कोणता संकल्प केलाय. काका नमस्कार. आपण इव्हनिंग वॉकला दररोज येत असता, पण दररोज येत असता असं म्हणू लागेल आपल्याला.
नमस्कार. बर.
काय वाटतंय दोन हजार चोवीस कसं गेलं आपल्या आयुष्यात?
चांगलं गेलं.
अच्छा, दोन हजार पंचवीस या वर्षात अ, काही संकल्प असेल? आजची तरुणाईला काय संदेश द्याल की थर्टी फर्स्ट जे साजरा करतात एक दिवस, एक वर्ष तर
काही देऊन काही फायदा नाही, काही संदेश देऊन फायदा नाही ना.
हा
हं?
हम्म, हम्म.
तुम्हाला म्हटलं पिऊ नका, तुम्ही पितल्याशिवाय राहते का?
बरोबर
मग बस आहे ते, ते बापाचा आरामाचा पैसा असते.
बरोबर. आपलं काय वाटतं, काय वाटते?
काही नाही, व्यसनाधीन झाली आजची पिढी.
हा, नाही आपण वय खूप झालाय, ज्येष्ठ आहात, रिटायरमेंट झाली असेल, खूप आपण अ, सुखदुःख पाहिलेले आहेत.
थर्टी
त्या तरुणाईला म्हणजे नवीन संकल्प करण्याकरिता काय संदेश द्याल आपण?
ते तर व्यसनाधीन होऊ नये त्यांनी आणि आपल्या पुढील प्रगतीसाठी आपलं शिक्षण हे ते करा त्यांनी.
हा. हम्म, हम्म. आपण कुठे नोकरीला वगैरे?
हा, एम एस सी बी.
काय नाव आपलं?
काळबांडे, सुरेश काळबांडे.
दोन हजार चोवीस वर्ष संपलेलं आहे, पंचवीस आता सुरुवाती सुरुवात होणार आहे. असं काय वाटतं आपल्याला की या जगामध्ये थर्टी फर्स्टचा आपण नवीन एक, एक वेगळाच हे असतो, थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट कसं साजरं करावं, काही मुद्दे सांगाल आपण?
थर्टी फर्स्ट साजरा करतो म्हणजे आपल्या मराठी प्रमाणे जे तेच व्यसनाचं सांगू मी, साध्या याच्यात करायला आणि आपली जी हिंदू संस्कृती त्याच्याप्रमाणे चालू.
हा, नक्की.
हा.
संस्कृतीप्रमाणे थर्टी फर्स्ट साजरा करावा असं सुद्धा या परिसरामध्ये इव्हनिंग वॉकला येणाऱ्या नागरिकांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली आहे. मात्र व्यसनाधीनता तरुणाई झाली हाही एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. पुनश्च आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की दोन हजार पंचवीस या नवीन वर्षाचं स्वागत करत असताना काय संकल्प असावा, थर्टी फर्स्ट नेमकं कोणत्या उद्देशाने आपण साजरा करावा ते सुद्धा आपण जाणून घेऊया. काका काय सांगा, आपण दररोज म्हणजे दररोज येता का इव्हनिंग वॉकला?
नहीं, एक ही बात है.
एक ही बार है.
हम्म.
दो हजार चौबीस साल अभी खत्म होने जा रहा है, यानी आखिरी के दिन है आज.
हाँ, ठीक है.
पच्चीस दो हजार पच्चीस अभी आ रहा है. कैसा रहा आपका दो हजार चौबीस ये पिछला वर्ष ये?
बोलते नहीं आता है कैसा कैसा.
हम्म,
हाँ, आगे साल तो मर्डर हो रहे थे.
हम्म.
मठात बहुत हो रहे थे अभी अगले साल, नए साल में.
अच्छा,
ये साल देखने में क्या देखा.
और क्या बोलेंगे आप? आपके भी परिवार में थोड़े आपके कुछ सुख दुख आए होंगे, अपने संघर्ष सुखी में
सुखी में पूरे सुखी में. हाँ, मेरे को छह लड़के हैं, छह लड़की है, एक लड़का है.
लड़के वगैरह कितने? अच्छा
सात लड़की थी, एक लड़की मर गई.
अच्छा, क्या संदेश देंगे आप ये जो जवान लड़के लड़कियां होंगी जो थर्टी फर्स्ट मनाते हैं, क्या संकल्प करना है?
अपनी भरोसा भी क्या है, क्या कुछ नहीं कर सकते, आगे करके क्या करेंगे.
बोला बोला बोला, अरे बोला, तुम्ही तरुण आहे. काय सांगशील, दोन हजार चोवीस वर्ष संपत राहतात, आता थर्टी फर्स्ट आपण सर्व मिळून साजरा करणार आहोत.
हम्म, हम्म,
शेवटचा म्हणजे आज या दोन हजार चोवीसच्या सूर्याला आपण शेवटचा निरोप देत आहोत, कसं वाटतं तुला?
हम्म. म्हणजे अं, वर्षभरात समजा ज्या काही गोष्टी झाल्यात समजा अं, खूप सारे अपडाऊन्स आलेत आणि ज्या काही गोष्टी आल्या, पण वर्ष संपताना असं कुठं वाटत नाही की अं, काही रिग्रेट्स राहिलेत म्हणून. कारण की पर्सनली माझा असा अनुभव राहिला की भरपूर गोष्टी म्हणजे खाली सुद्धा गेल्या, पण वर्ष संपताना अं, असं नाही वाटत आहे की काही आपल्या बॅक साईडला काही राहिल्यात म्हणून. कारण की ज्या खराब गोष्टी असतात त्या विसराव्या लागतात आणि वर्षाच्या शेवटी तोच आपल्याला समजा अं, एक अं, काय म्हणतो त्याला, पॉझिटिव्ह वे जर बघायचं म्हटलं तर जसं वर्ष संपतंय तसे खराब गोष्टी मागेही सोडायच्या आहेत आणि चांगल्या गोष्टी समोरही आपल्याला आता नव्या वर्षातनं सुरू करायच्या आहे असं मला वाटतं. समजा या दिवसाच्या अंताला आपल्याला हाच संकल्प करायचा आहे की ज्या काही चुका झाल्यात त्या सुधारायच्या आहे पुढच्या वेळेस आणि एक तारखेपासून नवे काही निष्कर्ष वगैरे घेऊन समजा पुढे जायचं आहे आपल्याला.
शिक्षण घेत आहे काय?
हो, मी शिक्षण शिक्षण घेतो आपलं इथंच दस्तूर नगरला विदर्भ आयुर्वेद महाविद्यालयाला असतो.
कुठे?
सेकंड इयरला आहे, बी एम एस.
तुझं स्थायिक इथं amravati चं का बाहेर?
नाही, मी तसं बुलढाण्याच आहे, इथं शिक्षण घेण्यासाठी आलोय.
हा,
हो.
काय वाटतंय, तू तरुण आहे तर काय संकल्प असेल दोन हजार पंचवीस या वर्षात?
बघा, सध्या माझं शिक्षण चालू आहे आणि तर मला तर असंच वाटते की सध्याच्या स्थितीला शॉर्ट टर्म गोल्स मध्ये की जे हातात काम घेतलंय ते आपण पूर्ण करायला पाहिजे, है ना. म्हणजे अं, मी भरपूर गोष्टी अं, सोडल्या आहेत मागे आणि यापुढे चांगल्याही करायच्या आहेत. एक तर ते शिक्षण सर्वात महत्वाचं आहे, आई बाबा आणि शिक्षण, त्याच्यानंतर सगळ्या सेकंडरी गोष्टी असतात असं मला वाटतंय.
नक्की.
हो, तर अभ्यासाकडे जास्त भर द्यायचा आहे आणि बस तेच पुढे जायचं.
तर वर्षाचा सुरुवात आपण थर्टी फर्स्ट म्हणून साजरा करत असतो. काय सांगू इच्छितो तू आता तरुण आहे तर आज तर तरुणाची वेगळी फॅ म्हणजे ह्यातला की एन्जॉय करावा. थर्टी फर्स्टच्या दिवशी रात्रभर आपण एन्जॉय करतो, वर्षभर आपण म्हणजे तो संकल्प आपण विसरतो, कसं वाटतं?
अं, नाही, मला असं वाटते की एक करायला हवं काहीतरी, म्हणजे अ, अवांतर दिवसांपेक्षा जर आपण काहीतरी वेगळं करू तर हा दिवस लक्षात राहील आणि जे निष्कर्ष आपण पुढे घेणार आहोत ते सुद्धा लक्षात राहतील. म्हणजे हा यादगार असा दिवस राहतो आपल्यासाठी. त्याच्यामुळे आपापल्या परीने जसं व्यवस्थित वाटेल, समजा आता मी मित्रांसोबत वगैरे आजचा दिवस साजरा करू, थोडासा रात्री जेवण वगैरे सगळे सो- कारण की बघा आमची फॅमिली नाही आहे इथं आणि जे काही मित्रमैत्रिणी आहे सर्व तेच आमची फॅमिली आहे, टीचर्स आहेत ते सगळे फॅमिली आहे, क्लास क्लासमेट्स वगैरे. तर आता फॅमिली सोबत हा दिवस साजरा नाही करू शकत म्हटल्यावर मग मित्रांसोबतच हा दिवस साजरा करावा असं वाटतो. आणि याचं रिझन असं की पुढे जे मग आपण निष्कर्ष घेणार आहे ते आपल्याला नेहमीसाठी लक्षात राहावे. जर फोटोज वगैरे बघितले या दिवसाचे तर आठवायला हवं की आपण या दिवसाला काय अं, निष्कर्ष घेतले होते, पुढच्या वर्षात आपल्याला काय चांगलं करायचं आहे अजून. समजा या सर्व गोष्टी अं, याव्या, आठवाव्यात, म्हणून मग हा दिवस साजरा करणे एक अं, असं मला वाटते की केला पाहिजे असं.
नक्की, धन्यवाद हा.
धन्यवाद.
तुला पण शुभेच्छा नवीन वर्षाच्या. अतिशय मार्मिक आणि आजच्या तरुणाईला चांगला संदेश या तरुणाने, या विद्यार्थ्याने दिलेला आहे. पुनश्च आपण या शेवटच्या दोन हजार चोवीसच्या वर्षाच्या सूर्याला आपण निरोप देऊया. थेट प्रक्षेपणामध्ये दर्शकांनो आपण सूर्याचं आपण दर्शन घेत आहोत. सिटीच्या थेट प्रक्षेपणामध्ये छत्री तलाव निसर्गरम्य वातावरणातील याच तलाव परिसरातील असलेल्या हिरव्या वनस्पतीच्या मध्येच हा सूर्य आपल्याला सुद्धा शेवटचा निरोप देत आहेत आणि पुन्हा नव्या धमाने तो सुद्धा उद्याला दोन हजार पंचवीस या वर्षाला सुरुवात करणार आहेत. आपण सुद्धा तोच संकल्प करूया आणि या दोन हजार चोवीसच्या वर्षाला आपण निरोप देण्याकरिता छत्री तलाव परिसरातील थेट प्रक्षेपणामध्ये आपण जोडलेलो आहोत. दोन हजार पंचवीस हे वर्ष आपणा सर्वांना सुख समृद्धीचे जावो याकरिता सुद्धा आमच्या सिटी न्यूज चॅनलचे प्रबंध संपादक डॉक्टर चंदू सोजतिया यांच्यासह आमच्या संपूर्ण सिटी न्यूज परिवारांच्या वतीने आपल्या तमाम दर्शकांना शुभेच्छा देत आहोत. आणि या थेट प्रक्षेपणामध्ये आपण सुद्धा, तुम्ही सुद्धा, आम्ही सुद्धा सूर्याला नमस्कार करूया, धन्यवाद मानूया की दोन हजार चोवीस या वर्ष आमच्या करिता चांगलं गेलंय. सुख दुःखाच्या या दोन वाटेत काही दुःख आले असेल, संघर्ष मात्र आपण सर्व मिळून केलेला आहे आणि आपण पुनश्च या दोन हजार पंचवीस उद्याला सुरुवात होणाऱ्या एक जानेवारी पासनं नवा संकल्प घेऊया. आपल्या आरोग्याचं, आपल्या सर्व कुटुंबातील सदस्यांचं आरोग्य सुदृढ राहावं, आपल्या संपूर्ण कुटुंबात आणि आपण तमाम या जगात सुख शांती नांदो. भारत देशामध्ये सोबतच maharashtra, विदर्भ आणि विशेष करून amravati शहरात सुद्धा सर्व धर्म समभाव आणि एकतेचं वातावरण निर्माण व्हावं हीच प्रार्थना, हीच अपेक्षा आमच्या सिटी परिवारांच्या वतीने करण्यात येत आहेत. पुनश्च आपण सर्वांना, सर्व दर्शकांना धन्यवाद मानतोय की आपण दोन हजार चोवीस मध्ये आमच्या सिटी न्यूज चॅनलला, सोशल मीडियाला पश्चिम विदर्भातील नंबर एकचा चॅनल आपण बनविलं, ते सुद्धा आपल्या सहकार्यामुळे आपण लाईक करत आहात. आणि पुनश्च आपण येणाऱ्या उद्यापासनं आमच्या सिटी न्यूज चॅनलच्या चॅनलला आणि सोबतच सोशल मीडियाला भरभरून पसंती द्याल आणि पुन्हा नंबर वनचं चॅनलच्या आधीपेक्षाही आपण आमच्या चॅनलला पसंती द्याल हीच अपेक्षा. आणि पुनश्च भेटणार आहोत दोन हजार पंचवीस या नवीन वर्षामध्ये नवीन घडामोडींसोबत. amravati जिल्हाच नव्हे, नागपूर सोबतच विदर्भातील प्रत्येक बातम्यांचं थेट प्रक्षेपणामध्ये आपण जुळणार आहोत. धन्यवाद, आपण आमच्या सिटी थेट प्रक्षेपणामध्ये जुळल्याबद्दल धन्यवाद.